हॅलो मित्रांनो, आज आपण जेवणामध्ये काय बनवणार आहोत संध्याकाळचं ते तुम्हाला दाखवणार आहे. आज खूप स्पेशल बेत आहे आमच्याकडे. पाणीपुरी मुलांची फरमाईश आणि परत चिकन, चिकनची भाजी पण बनवायची आणि पनीरची भाजी पण बनवायची आणि हे सर्व मला आत्ता बनवायचं आहे, तर ते मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगणार आहे, तर तुम्ही बघा. आणि आता मी तुम्हाला चिकन मी आता फ्रेश धुवून वगैरे घेतलेलं आहे आणि हे मी वाटण काढलेलं आहे. इथे कांदा, कोथिंबीर, टमॅटो आणि लसूण अद्रकची पेस्ट असं इथे मी वाटण काढून घेतलेलं आहे. आणि आता मी सगळ्यात म्हणजे फ्रेश चिकन वगैरे धुवून घेतलेलं आहे आणि ते मी वाफवले. तीन शिट्ट्या काढल्यात, मस्तपैकी शिजलं आहे आपलं. ए बघा चिकन, आणि याला मस्तपैकी अशी छान वाफ आलेली आहे. तीन शिट्ट्या काढल्या म्हणजे छान मऊ सुस्त शिजतं आणि मुला माझ्या आदर्शला आवडते म्हणून. आणि हे बघा मी वाटण काढले होतं. आता ही मी हिरवीगार कोथिंबीर घेतली आहे इथे आणि तुम्हाला दाखवते. तर आता आपण बनवलेलं आहे मस्तपैकी ही पाणीपुरी. पाणीपुरी फक्त बाहेरून आणली, शेव वगैरे त्यांनी आणलेली आहे आणि मी फक्त रगडा बनवलेला आहे. रगडा बनवून पापडी विकत आणलेली आहे आणि बारीक शेव पण विकत आणलेली आहे. टोमॅटो वगैरे मी कापलेला आहे मस्तपैकी. याला सजवण्यासाठी मुलांना आवडते ते आपण याच्यासाठीच कोथिंबीर ठेवलेली आहे. तर ही बघा, याच्यावर कोथिंबीर शे ठेवल्यावर मस्त वाटतं. आणि ही भेळ भेळ पण मी बनवलेली आहे. मस्त चुरमुरे आणले, चुरमुरे दीपावलीचे होते माझ्याकडे. आणि ही पापडी आणि कांदा लसूण कोथिंबीर तर असतेच आणि फुटाणे तर घरात असतेच. तर मी हे सगळं बनवलेलं आहे, हे बघा. आणि याच्यावर कोथिंबीर ठेवून मुलांना देऊया मस्तपैकी. बघा कशी वाटते आणि तुम्ही पण या पटकन खायला, एन्जॉय करूया. आणि बंद. आणि फायनली आपली पनीर मटारची भाजी रेडी झालेली आहे. अरुणाला आवडते, तो चिकन खात नाही म्हणून पनीर आणि मटारची भाजी त्याच्यासाठी बनवलेली आहे. इथे थोडासा कांदा कांदा आणि चपाती आणि त्याचा त्याचा बेत फुल झालेला आहे. आणि हे दोघांना फक्त आज माझ्याकडून आज त्यांनी खूप घरातली कामं केलेली आहेत म्हणून त्यांच्यासाठी बेत बनवलेला आहे आणि आमच्यासाठी चिकन बनवलेलं आहे. आणि भाजी पण कशी वाटते ते मला कमेंट करून सर्वांनी सांगा माझ्या भावांनो. आणि माझ्याकडे या जेवायला. मस्त पनीरची भाजी, चिकन आणि हा बेत, भेळ, पाणीपुरी हा आपला आजचा बेत आहे. आणि शाळा पण चालू होत आहेत, मुलं कंटाळल्यासारखे करायलेत म्हणून थोडंसं वेगळं काहीतरी त्यांना आज बनवलेलं आहे. तर आता मी चिकनची भाजी करणार आहे, दाखवते.
बघा, आपण आळणी पाणी थोडंसं दर्शला पोळीबरोबर लागतं म्हणून हे थोडंसं आळणी पाणी याच्यामध्ये पाणी टाकलेलं आहे. आता मी याची भाजी बनवणार आहे, तुम्हाला लवकरच दाखवणार आहे. मस्तपैकी थोडंसं अर्धा मग अर्धा मग म्हणजे छोटासा एवढं. हे बघा, आता आपण वाटण टाकलेलं आहे मस्तपैकी. याला तेल सुटू द्यायचं छान. आता जस्ट टाकलंय, याला मस्त कसं बुडबुड करते बघा. आणि याला छानपैकी असं म्हणजे तेल सुटू द्यायचं पूर्ण. तेव्हा आपण बाकीचं अळणी पाणी आहे ना जो काढलेलं त्याला याच्यामध्ये टाकूया, म्हणजे एकदम टेस्ट भारी येतो. आणि वाटण जोपर्यंत छान शिजत नाही तोपर्यंत भाजी छान होत नाही, त्याच्यामुळे थोडंसं जास्त वेळ लागतो, गॅस पण थोडा जास्त जातो, पण ठीक आहे. मस्त त्याला चव तर लागली पाहिजे ना. तर छान असं पूर्ण तेल तेल होईपर्यंत आपल्याला बनवायचे. आता आपण भाजी वाटण वगैरे टाकलेलं आहे आणि वाटण वाटल्यानंतर बघा कशी मस्त उकळी येते. कमी गॅसवर ठेवायचं, कधी पण भाजी केली ना कमी गॅसवर ठेवायची, म्हणजे छान लागते भाजी. खूप मोठा गॅस नाही ठेवायचा. आता आपण याला उकळी काढूया मस्तपैकी. वरून थोडीशी कोथिंबीर टाकूया, म्हणजे आणखीन छान फ्लेवर छान येतो त्याचा. मस्तपैकी उकळी आली. आता पोळ्या रेडी आहेत. आता आपण डायरेक्ट जेवायला घेऊया. आणि कधी पण भाजी कमी गॅसवर शिजवायची, म्हणजे कमी गॅसवर शिजवलेली भाजी एकदम टेस्टी असते बंधुत्वाला.